तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, सतत हसतमुख राहून आपल्या गोड स्वभावाने असंख्य मित्रपरिवार जोडणारा दिलदार माणूस, युवा दिलो की धडकन माननीय बच्चू शेठ नागराळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निलेश मारले युवा मंच विटा, ज्ञानेश्वर आबा शिंदे मित्र परिवार विटा, बच्चू प्रेमी मित्र परिवार विटा. खानापूर तालुक्यातील मराठे खुश. प्रांताधिकाऱ्यांनी दिली विशेष माहिती. हालचाली गतिमान.
नमस्ते, मी डॉक्टर विक्रम बादल, प्रांताधिकारी विटा. आज आपण जे मराठा सर्वेक्षण कालपासून सुरू झालेलं आहे त्याबद्दल आणि एकूण आपल्या कुणबीच्या नोंदीचा शोध आपल्या दप्तरामध्ये चालू होता, तर त्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. आता कालपासून आपल्याकडे मराठा सर्वेक्षण जे शासनाने जाहीर केलेलं आहे, प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वेक्षणाचे काल ट्रेनिंग झालेलं आहे 2 टप्प्यांमध्ये आणि आज कालपासूनच आमच्या लोकांनी घरोघरी जाऊन जी प्रश्नावली दिलेली आहे तर त्यानुसार सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. त्या संदर्भात आपण तालुक्यातील सरपंचांची, उपसरपंचांची, सदस्यांची पण एक मिटिंग घेतली. आपण वॉर्डनिहाय प्रगणक नेमलेला आहे, त्यामुळे गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि जो तलाठी ग्रामसेवक आणि आमचा महसूलचा किंवा पंचायत समितीचा स्टाफ असतो त्यांच्या सहकार्याने प्रत्येक गावामध्ये पुढच्या 7 दिवसात ते आम्ही सर्वेक्षण संपवणार आहोत. तर एक प्रशासन म्हणून माझी अशी विनंती सर्व जनतेला राहील की त्या सर्वेक्षणाला सगळ्यांनी सहकार्य करावे आणि आपली जी काही माहिती खरी असेल, ती प्रश्नावली आहे तर प्रश्नावली आपली माहिती देण्याची मदत करावी अशी माझी विनंती आहे. हे झालं सर्वेक्षणाच्या बाबतीत. आणि त्यानंतर गेल्या 2.5 महिन्यापासून आम्ही कुणबीच्या नोंदी आपल्या शासकीय दप्तरातील शोधत होतो. त्यामध्ये नगरपालिका, नंतर पंचायत समिती आणि महसूलचा रेकॉर्ड या 3 रेकॉर्डमधल्या आपण नोंदी शोधलेल्या आहेत. आज रोजी आपल्याकडे 55 गावांच्या कुणबीच्या नोंदीचं विवरण माझ्याकडे हातात आहे. माझ्या आता आपल्या 55 गावांमध्ये 5638 कुणबीच्या नोंदी आपल्याला सापडलेल्या आहेत आणि उर्वरित गावांचे कामही आपलं पूर्णत्वाला येत आहे, परंतु फायनल पब्लिकेशन झालेलं नाहीये. 2 दिवसात तेही काम आपलं संपून जाईल. तर आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मौजे कळंबी गाव आहे, आपल्याकडे 455 नोंदी सापडलेल्या आहेत. त्यानंतर बऱ्याच गावांमध्ये, खानापूर गावामध्ये 458 नोंदी सापडलेल्या आहेत, कुर्ली 329, अशी सगळी यादी आहे. ही सगळी यादी आम्ही ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये डिटेलमध्ये आणि आमच्या तलाठी कार्यालयात सजेवर डिटेलमध्ये कालपासूनच प्रकाशित करत आहोत. तर माझी विनंती सर्व जनतेला अशी राहील की त्या सगळ्या नोंदी आहेत ते 1910, 1920, काही 1890 अशा जुन्या नोंदी आहेत. तर आपली वंशावळ तिथपर्यंत जर दाखला आपल्याला कुणबीचा पाहिजे असेल तर वंशावळ जुळवत देणं आवश्यक आहे. त्या संदर्भात मी रेकॉर्डची मिटिंग घेतलेली आहे. रेकॉर्डच्या लोकांनाही सांगितलेलं आहे की तुमचं पूर्ण सहकार्य, जे आपले उतारे किंवा नोंदीचा ट्रॅक शोधत येतील त्यांना पूर्ण सहकार्य आमचा महसूलचा प्रशासकीय स्टाफ करेल, याची मी ग्वाही पण देतो आणि सगळ्यांना तशा मिटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं आता गावोगावी आम्ही जे कुणबीच्या नोंदीची माहिती पब्लिश केलेली आहे, तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपले रेकॉर्ड शोधावेत, त्यासाठी आम्ही सहकार्य करू. आणि 1967 ही OBC साठी डीम डेट आहे दाखला देण्यासाठी आणि आपले सगळे पुरावे 1967 पूर्वीचे आहेत, त्यामुळे ते दाखला द्यायला फार काही अडचण येणार नाही. फक्त तिथपर्यंत जी नोंद मिळालेली आहे तिथपर्यंत तुम्ही वंशावळ जुळवत देणं हे आवश्यक आहे, त्यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य करू. आणि त्यानंतर जे प्रकरण माझ्याकडे दाखल होतील प्रांत कार्यालयातूनच दाखले दिले जातात, तर त्यासाठी पूर्ण सहकार्य आम्ही करू. धन्यवाद.